ह्याच्यातील जो रस असतो ना, खूप गोड असतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल पिशवी घेऊन कुठे चाललो आहे, तर मी चाललो आहे आता काजू काढायला. काजू पिकायला लागल्यात आणि ते आता मी काढायला चाललो आहे. तर ते वरतीच आमची काजूची बाग आहे आणि आई बाबांनी थोड्या काजू काढल्यात पहिल्या, म्हणजे आता असतील थोड्या, तर आता मी ते काढायला चाललो आहे. तर जाऊयात पुढे, चला. तर मित्रांनो, मी आता आलोय आमच्या काजूच्या बागेच्या इथे. तर मित्रांनो, आता मी आलोय आमच्या काजूच्या बागेत. आता बघूयात कुठे कुठे किती धरल्यात त्या, किती पिकायला लागल्यात त्या. इथे पण पहिला ते बघून घेतो. बोंडू बघा कसा, याला बोंडू बोलतात. पिवळा धम्मक असा बोंडू आहे. हे तीन काजू आता इथे मिळाल्या. मित्रांनो बघा, तीन इथे काजू मिळाल्या. बोंडू बघा, पिवळा धम्मक असा बोंडू आहे. यातील रसही भारी लागतो खायला. ते आता एका जागी ठेवूया गोळा करून. तर मित्रांनो, आता मी पुढच्या झाडावरती आलोय. तर बघूयात या झाडावरती किती काजू प-, धरल्यात त्या. ह्या आता सगळ्या या पिशवीत गोळा करतो. पण हा बघा, पिवळा धमक बोंडू आहे. याच्यातील रस खायला पण खूप छान लागतो, गोड लागतो. या काजू सगळ्या याच्या पिशवी, पिशवीमध्ये गोळा करतो. हा बघा, ह्याच्यातील जो रस असतो ना खूप गोड असतो, पण याच्यावरती ताणही खूप लागते. राहू दे आधी, पहिला ते काजू काढून घेऊयात. इथे खाली काहीतरी काजू पडले आहेत, काही काजू इथे खाली पडलेले पण आहेत झाडाखाली. हा बघा, या आमच्या स्वतःच्याच काजू आहेत. इथे इकडे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या बघा, या आपण आता सर्व काढून घेऊयात. मित्रांनो इकडे पाहू शकता, इकडे किती काजू धरलेले आहेत. हा बघा मित्रांनो, ह्या सगळ्या आता मी इथे एका जागी गोळा करतोय. मित्रांनो ह्या बघा, मित्रांनो इकडे बघा, इकडे काही धरलेत, हे चांगलं पिकायला लागलं तिकडे काजू. हे बघा, एक एकेचा बोंडू कसला आहे बघा, आणि याच्यातला रसही भारी गोड असतो. हा बघा. तर मित्रांनो हे झाड केवढं आहे बघा आणि याच्यावरती काजू किती धरलेत बघा. तर मित्रांनो काजू खूप आहेत, पण आता काढायलाच वेळ नाही आहे. मित्रांनो आता काय माझ्याकडे वेळ नाही एवढा या सगळ्या झाडावरती काजू काढायला, पण जेवढे आता काढलेत तेवढे आता भरून घरी घेऊन जातो, कारण का आता मला बाहेर कामालाही जायचं आहे. त्याच्यामुळे जेवढ्या होईल तेवढ्या आता काढल्यात, बाकीच्या नंतर काढणार. चला आता भरून घेऊयात. बघू शकता बोंडू कसले आहेत ते.
हे आता काढायला किती खूप टाइम जाणार. हे आता सर्व काढायला खूप वेळ जाणार, त्यामुळे आता डायरेक्ट असंच भरतो आणि चाललो आता घरी. मोठे मोठे काढतो. तर मित्रांनो, तुम्हाला असे कोकणातले व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कळवा, कारण जे कोकणात मजा असते ते आणखी कुठे असते काय मला तेवढं माहिती नाही. तर मित्रांनो, सर्व काजू आता याच्यामध्ये भरून झालेले आहेत पिशवीमध्ये. तर आता घरी चाललोय. तर मित्रांनो, हा कोकणातील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.